कायम आपण बनवतो ती बेसनची पोळी खाऊन जर कंटाळा आला असेल, पण तीच पोळी आपण वेगळ्या पद्धतीने पण बनवू शकतोय. तर चला आपण बनवूयात. कशी बनवायची सांगते. काय करायचं आहे बघा, रात्रभर भिजत घातलेलं आणि नंतर दुसऱ्या दिवशी मोड आणायला ठेवलेलं मूग हिरवं घ्यायचं आहे ती एक वाटी, नंतर एक चार पाच हिरव्या मिरच्या, पाणी आणि थोडंसं मीठ टाकून हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता आता हे बॅटर आपण दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केले. ह्याच्यामध्ये एक वाटी बेसन टाकायचं आहे, थोडंसं बारीक केलेलं टोमॅटो आणि थोडंसं बारीक केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण बेसनची पोळी बनवण्यासाठी जसं बॅटर तयार करतो सेम तसंच करून घ्यायचं आहे. नंतर तवा गरम करून त्याच्यावरती तेल टाकायचं आहे. तयार केलेलं हिरव्या मुगाचं मिश्रण तव्यावरती सोडायचं आहे आणि त्याच पळीनं पातळ सगळ्या साईडनं पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे बेसनची पोळी मस्त अशी शिजेल, म्हणजेच कच्ची राहणार नाही कुठल्याही बाजूनं. बघू शकता आता हे पसरवून झालेलं आहे. ह्याच्या कडेनं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आता आणि गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे बरं का. एका साईडनं खरपूस असं भाजून झाल्यानंतर हे पलटवायचं आहे आणि दुसऱ्या साईडनं पण ब्राउनिश कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे मोड आलेल्या मुगाची पोळी. तर खूप चविष्ट अशी लागते ही पोळी, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकताय, भाकरीबरोबर खाऊ शकताय. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thanks for watching.